बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनिल जुमळे यांच्या गाडीला किरकोळ अपघात झाल्याची घटना 27 एप्रिल रोजी घडली आहे. अकोला लोकसभा निवडणुकीचे कार्य करून ते अकोला येथे आपल्या घराकडे निघाले असताना अकोला बाळापूर रोडवरील रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ शुक्रवारी मध्यरात्री अपघात झालाय. गाडी क्रमांक MH 30 1008 गाडीने चार पलट्या घेऊन ही गाडी रस्त्याच्या दूर बाजूला पडल्याचे प्रत्यक्षदर्शनी सांगितले. या अपघातात पोलीस निरीक्षक अनिल जुमळे हे जखमी झाले असून त्यांना अकोला येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केल्याचे वृत्त आहे. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. तर हा अपघात कसा घडला या संदर्भात पोलिसांच्या वतीने तपास सुरू आहे. MCN news मराठीकरिता काझी मेहंदी हसन, बाळापूर.